पहिल्यांदा आताच घोषणा झाली की दोन डिसेंबरला मत नगरपालिकेचं मतदान होईल. मी फक्त Sawantwadi नगरपालिकेबद्दल बोलतो आणि तीन तारीखला रिझल्ट आहे. तर मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की आमचे वीसही उमेदवार तयार आहेत, नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा तयार आहे. आणि मी परत एकदा सांगतो की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आम्हाला यु-, महायुती युतीची गरज नाही. आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही वीसशे वीस सीट आणि आमचा नगराध्यक्ष निश्चितपणे येईल. आणि kesarkar साहेबांबद्दल मला बोलायचं होतं. kesarkar साहेब काही गोष्टी बोलत नाहीत, ते मलाच बोलावे लागते. कारण kesarkar साहेबांनी एका वर्षात जवळपास साडेसोळा कोटी रुपये या Sawantwadi शहरासाठी दिलेले आहेत. ते मुद्दा म्हणून तुम्हाला वाचून दाखवतो की एवढा विकास काम करून एवढा पैसा आणून ते कधी मोठेपणा घेत नाही. पण काही गोष्टी शहराला पण कळायला पाहिजेत की kesarkar साहेब काय काम करतात ते. म्हणून मुद्दाम सांगतो, योगा सेंटरला पहिल्यांदा अडीच कोटी आणले होते आणि वरच्या इमारतीला परत अडीच कोटी आणले, म्हणजे जवळजवळ पाच कोटी. हे जे पी डब्ल्यू डी आहे माझ्या समोरचं, तो जो पॅसेज आहे पूर्ण गोल तलावाच्या खाली, गडग्याच्या खाली, राजवाड्याच्या तिकडे म्युझियमसाठी दीड करोड रुपये मंजूर झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे मटण मार्केटसाठी परत तीन कोटी रुपये एकूण आहेत. मोती तलाव जो आहे तो आंब्याचं झाड आहे, ते जांभळीचं झाड आता पडलेलं आहे, तिथं त्या सुशोभीकरणासाठी एक कोटी तीस लाख आलेले आहेत. Sawantwadi रस्ते व गटार याच्यासाठी दीपकभाईंनी खास तीन कोटी आणले, ते फक्त त्या त्या तिकडच्या आमदारांनाच मिळतात. Sawantwadi जे तलावाचे फुटपाथ आहे याच्यासाठी साठ लाख रुपये फुटपाथसाठी आता मंजूर आहेत, ती सुद्धा कामं आता सुरू होतील. आणि Sawantwadi शहरात जे ओपन प्लेसेस आहेत, जे जेव्हा बिनशेती करतात, प्लॉटिंग करतात, काही ओपन प्लेस सोडावे लागतात, ते डेव्हलपमेंटसाठी पन्नास लाख रुपयाची तरतूद झालेली आहे. आणि समाज मंदिरकडे जे बाबू त्याला काय म्हणतात चाळ आहे, त्याच्यासाठी चाळीस लाख आहेत. आणि जे फायर स्टेशन जे आता बांधलं गेल्या वर्षी, त्याच्यावरती एक कोटीची प्रशासकीय इमारत, त्याचीसुद्धा दीपकभाईंनी पैसे मंजूर करून आणले.
कारण
त्याच्यावर कार्यालयावर आणि जो कारंजा आहे तो तीन कोटी काहीतरी तीस लाख, तीन कोटी
अंदाजे अंदाजे तीन चार करोड.
तीन कोटी तीस लाखाचा काहीतरी कारंजा आहे, दहा लाखाचा इथं तिथं होईल. ते जवळजवळ साडे सोळा कोटी रुपये सन्माननीय आमदार दीपकभाईंनी इथं आणलेले आहेत. त्याच्यामुळे काही कोणीतरी काहीतरी बोलतं आणि शहर केवढं, रक्कम केवढी बोलतात, आम्ही एवढं आणलं, आम्ही सांगतो आम्ही एवढं आणलं. त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत Sawantwadi शहराचा विकास याच्या आधी पण दीपकभाईंनीच केला आहे. आणि Sawantwadi शहराचं भाई एक रत्न आहे. त्यांनी पहिल्यापासून जर तुम्ही बघितलं, आता तेरा कोटीचं मार्केटचं काम झालं, सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना, तेरा कोटीचं मार्केट, हे आता प्रशासकीय इमारतीचं एक कोटी. त्याच्यामुळे Sawantwadi जन जनता सुज्ञ आहे, म्हणून Sawantwadi जनतेने लक्षात घ्यावं, विकास फक्त हे केसरकरांच्या माध्यमातूनच होऊ शकतो. तो येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा केसरकरांना साथ द्यावी आणि आमचे जे उमेदवार आहेत त्यांची तुम्ही विच विचार जे सांगता, त्यांची घोषणा ही दीपकभाई करते, तो दीपकभाईंचा अधिकार आहे. आणि येणाऱ्या सोळा तारखेला शेवटची तारीख आहे, एक दहा बारा तारीखपर्यंत दीपकभाई विषयी उमेदवारांची नावं डिक्लेअर करतील. एका वेळी आम्ही फॉर्म भरू आणि निवडणुकीला सामोरं जाऊ. आणि आम आम्ही परत हे सांगतो, मला त्या विषयावर चर्चा नको आहे, आम्हाला निवडणूक वेगळी लढायची आहे तर आम्ही निवडणूक वेगळी लढणार. तुम्हाला तेच तेच परत परत भविष्यात प्रश्न विचारत राहू नका.
तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, त्याच्यामुळे वेंगुर्ल्यातही कशी राहणार?
सगळीकडे सगळीकडे स्वबळावर,
तीनही तालुक्यात
सगळीकडे जिल्हा परिषद, नगरपालिका सगळीकडे स्वबळावर होणार.
सगळे.
पण त्या दिवशी बैठक होती, त्यात काय ठरलं काय महायुती संदर्भात?
तर मी काय बोलतो मला ते विचारू नका, ते जे आमचे वरिष्ठ आहेत ते उत्तर देईल. मी तुम्हाला सांगतो जिल्हा प्रमुख म्हणून ह्या निवडणुका स्वबळावर होतील.
फक्त नगरपालिका
नगराध्यक्ष पदाचा चेहरा ठरला का?
हां, नगराध्यक्ष पदाचा मी बोलतो, आमचा जो नगराध्यक्षाचा चेहरा आहे त्याला मराठी बोलता येतं, मालवणी बोलता येतं.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा.
आमचा जो नगराध्यक्ष आहे त्याला मराठी बोलता येणार, मालवणी बोलता येणार. आणि रात्री कधी दहा अकरा वाजता जरी घरी गेलात तरी तो आपले दरवाजे घराचे Sawantwadi नागरिकांसाठी उघडे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. कोणतो विचारू नका, पण ज्याला मालवणी प्युअर मालवणी आणि प्युअर मराठी येईल असाच आमचा उमेदवार असेल.
कधीपर्यंत डिक्लेअर होईल नगराध्यक्षाचा
सांगितलं ना हो, बारा ते तेरा तारीखला डिक्लेअर करणार.
ओ परब साहेब, तुम्हाला ज्यांनी राजकारणात त्याने ते गुरु तुमचे मनोज नाईक, त्यांनी असं म्हटलं आज की संजू परबांनी मागची आपली स्टेटमेंट जरा चावून पाहावी, काय नंतर टीका करावी असं म्हटलं त्यांनी.
हम्म. मी मनोज नाईक हे माझे चांगले मित्र आहेत, जिगरी दोस्त आहे, तर मी माझ्या मित्रावर काही बोलू इच्छित नाही.
त्यांनी काही बोलू नये. त्यांनी काही बोलू नये.
मी एवढंच माझं उत्तर. माझे चांगले मित्र आहेत, माझा जिगरी दोस्त आहे, तर मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही.
दुसरे एक तुमच्या बाजूला जे बसलेत अजय गोंधळे, यांनी यापूर्वी कारंजाच्या स- कामासंदर्भात एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं.
हम्म. हम्म.
मग आता त्यांची आणि तुमची भूमिका काय? कारंजा अजून चालू झाला नाही, तुम्ही तीन कोटी तीस लाख रुपये काहीतरी खर्च आले म्हणून सांगितलं,
तीन कोटी तीस लाख त्याच्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. आता आचारसंहिता लागलेली आहे.
कामाबाबत प्रश्नचिन्ह.
हो, दोन मिनटं बोलतो ना साहेब, मला पुरं बोलू दे ना.
तुम्ही कारंजा तो दोन प्रश्न तुम्ही केले, कारंजा चालू नाही आणि कामाच्या ह्याच्यावर त्यांनी आपले असं बोललो ना, एका एका प्रश्नाचं उत्तर देतो ना. तर पहिल्यांदा सांगतो, आम्हाला एवढं अर्जंट माहिती नव्हतं की आचारसंहिता लागेल. कारंजा उद्घाटन प्रतिष्ठित होता आणि जे काही तेव्हा अजय गोंधळे बोलला त्या ज्या काय कारंजा चुका होत्या त्या आम्ही सुधारल्यात आणि कारंजा आता व्यवस्थित आहे.
उद्घाटन रत्नागिरी.
जिल्हा परिषद निवडणुकीत.
आणि काय बस
तुम्ही सोळा कोटी म्हणजे कमी सांगितली नाही.
एका वर्षात सोळा कोटी आले आणि बाकीचे आम्ही पकडले नाही,
पूर्वीचे सोडून
शहरासाठी.
बाकीचे येतात ना नियोजनमध्ये ते याच्यात पकडले, हे वेगळे भाई निघून आले.
हे आमदार झाले म्हणजे नवीन आमदार
हे निवडणुकीनंतरचे आहेत.
नाही, या
एका
हा नियो
वर्षभरातले
वर्षातले
भाई भाई आमदार झाल्यानंतरचे आहेत,
ते एका वर्षात
आत्ताची
भाई आमदार झाल्यानंतरचे आहेत,
चोवीस कोटी.
ते जरा
म्हणजे
एका
फोटो द्या.
मंत्री
वर्षात
एक वर्ष.
नसताना त्यांनी निधी आणला, हे महत्वाचं.
संजूभाई,
फोटो.
हां.
फोटो द्या.
तर असे.
हा, दाखवा दाखवा.